मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काल पेसा भरती संदर्भात एक GR काढला गेलेला होता आणि या ठिकाणी पेसा जिल्ह्याचे जे वेगवेगळे जिल्हे आहे, हा पुणे जिल्ह्याचा या ठिकाणी निकाल आलेला आहे वनरक्षक या पदाचा. अशाच नाशिक विभाग वेगवेगळे जे पेसाचे निकाल राहिलेले होते सर्व यायला सुरुवात होईल. आणि हे निकाल कशा प्रकारे तुम्ही बघू शकता, उपवनसंरक्षक पुणे वन विभाग पुणे, तर बघू शकता प्रादेशिक निवड समिती पुणे वनवृत्त वनरक्षक गट क पदभरती प्रसिद्धीपत्रक. तर या ठिकाणी काल हे या ठिकाणी बघू शकता 5 ऑक्टोबर रोजी यांनी हे जारी केलेले आहे शिक्का तुम्ही याच्यावरती बघू शकता. तर ही निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे, तर तुम्ही खाली या ठिकाणी बघू शकता. एक मिनिट. आणि सर्व निकाल लागतील पेसाचे सर्व जिल्ह्यांचे, ते आपल्याला तुम्हाला जो स्पेशल भरतीचा जो वनरक्षक भरतीचा telegram ग्रुप आहे त्याच्यावरती बघायला भेटेल. तर बघू शकता कॅटेगरी ST आहे व याची पेसाची तुम्हाला सर्वांना माहीत असेल जनरल. तर बघू शकता लेखी परीक्षेचे या ठिकाणी गुण देण्यात आलेले आहे. इथं मैदानी चाचणीचे गुण बघू शकता 151चा टॉपर आहे, त्याच्यानंतर 140पर्यंत विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. आणि वेटिंगला किती ठेवलेले आहेत तर बघू शकता 140वाला देखील वेटिंगला आहे आणि 138 ते 133पर्यंत हे कमी संख्येचे वेटिंगला आहेत. आता जर हे बघितलं तर महिलांचा या ठिकाणी बघू शकता निवड यादी बघू शकता, निवड यादी आहे 135 टॉपर आहे आणि 134 वाल्यांचं सिलेक्शन आहे. त्याच्यानंतर वेटिंगला महिलांमध्ये 132 सॉरी 133 ते 130पर्यंत ही वेटिंगला आहेत. त्याच्यानंतर बघू शकता पेसा माजी सैनिकमधून या ठिकाणी उमेदवाराचे नाव या ठिकाणी बघू शकता, इथे उमेदवार हजर नसल्यामुळे ते देण्यात आलेले नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे पेसा जिल्ह्यांचे निकाल यायला सुरुवात झालेली आहे. जेवढे पण पेसा, नगर पेसा, नाशिक पेसा, यवतमाळ पेसा जे आहेत, पालघर पेसा, सर्व जिल्ह्यांचे निकाल येतील. आणि वनरक्षक भरतीचा जो स्पेशल telegram ग्रुप आहे नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्हाला बघायला भेटतील. आता या उमेदवारांचे, पुरुष उमेदवारांची चाल चाचणी होईल 15-25 किलोमीटर आणि महिलांसाठी 16 किलोमीटर ही चाल चाचणी होईल, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. वैद्यकीय सदृढ असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र देखील तुम्ही आधी ज्यावेळेस रनिंगला दिले होते तसे तुम्हाला हजर करणे गरजेचे राहील. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट्स सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही तुम्ही YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.